चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
नमस्कार. रंग नवरात्रीचे, कर्तृत्व स्त्री शक्तीचे. श्री Devang samaj Ichalkaranji यांच्या आधिपत्याखाली चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही नवरात्रीत दररोज एक कर्तृत्ववान स्त्रीची मुलाखत सादर करीत आहे. आम्ही नवदुर्गा या कार्यक्रमात मी सुवर्णा प्रमोद मेहतर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण भेटणार आहोत अशा एका नवदुर्गेला ज्यांनी इचलकरंजी महिला सहकारी बँकेत क्लार्क म्हणून काम केले. नंतर त्यांनी 2007 मध्ये जे जे मगदूम जयसिंगपूर येथे 3.5 वर्षाचा नर्सिंगचा कोर्स केला. त्यांना 2011 साली IGM मध्ये नोकरी मिळाली. 12 वर्ष त्यांनी काम केले. या कार्यासाठी त्यांना रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी पुरस्कार, इचलकरंजी फेस्टिवल पुरस्कार मिळाला. त्या राष्ट्रीय आरोग्य अभियान इचलकरंजी येथे कार्यरत आहेत. तर आपल्या भेटीस एक कर्तृत्ववान स्त्री म्हणून उज्ज्वला संजय बारवाडे आले आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रथम तुमची कौटुंबिक माहिती द्या.
हो, कुटुंब माझं तसं खूप मोठं आहे.
बर.
सासरी तिघजण आहेत, म्हणजे माझे दोन दीर आहेत आणि मिस्टर. माझ्या कुटुंबामध्ये मिस्टर पूर्वी DKTला इंजिनिअरिंग कॉलेजला सर्व्हिसला होते.
बर.
ते आता रिटायर झालेत एप्रिल 2025 मध्ये. एक मुलगा आहे मोठा, तो पुण्यामध्ये जॉबला आहे. मुलगी इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला आहे. ती कथ्थक विशारद पण आहे आणि घरी क्लासेस पण घेते.
बर.
तिच्याकडे आता 20 ते 25 मुली शिकायला पण येतात.
शिकायला. बर.
मोठे जाऊबाई आहेत त्या अंगणवाडी सेविका आहेत. म्हणजे ऑल ओव्हर आमची फॅमिली ही एज्युकेटेड आहे आणि सगळे जॉब करणारे आहेत.
सगळे जॉब एज्युकेटेड.
आमच्या घरामध्ये आम्ही चौघी जण नर्स आहे ऍक्च्युली.
बर.
हो, माझ्या मोठ्या जाऊबाईंची मुलगी पण आहे, सून पण आहे त्यांची नर्स, आणि धाकट्या जाऊबाई पण माझ्या नर्सच आहे.
बर. सगळे आपल्या आरोग्य ह्याच्यातच आहेत.
हो, आरोग्य याच्यात आहे. आणि इकडं माहेरी म्हटलं तर उदय बुगड, म्हणजे वडील बबनराव बुगड.
उदय बगड भाऊ आहेत ना?
हा, उदय बुगड माझे भाऊ आहेत.
बर.
रुपा बुगड भाऊज आहे. ते तर सगळ्यांना समाजामध्ये प्रचलित आहेत.
माहित.
धाकटा भाऊ आहे उत्तम बुगड, त्याचं मेडिकल आहे आणि त्याच्या मिसेस त्याला मेडिकलमध्ये म्हणजे मदत करतात.
चालेल.
आणि श्रेयश बुगड, जयेश बुगड ते पण प्रचलित आहेत.
माहित. हो.
ते उद्योजक आहेत, बिझनेसमॅन आहेत. त्यांची सुनबाई संजय दादांची मुलगी, ती त्यांची सुनबाई.
हो.
म्हणजे असा मोठा परिवार आहे आमचा.
मोठा परिवार आहे.
तसेच मला इकडे बुगडांच्या मध्ये 17 भाऊ चुलत असे धरून आणि बहिणी आम्ही 15 जणी, असा मोठा परिवार आहे. कुठल्याही एखाद्या कार्यक्रमाला की आमचीच जास्त संख्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते. आणि इकडं पण मला 10 नंद आहेत आणि 7 दीर आहेत. म्हणजे अशी आमची खूप मोठी फॅमिली आहे.
मोठी फॅमिली. तुम्ही या क्षेत्रात कसे वळला?
म्हणजे नर्स करायचं असं काही इंटेन्शन नव्हतं. काय झालं, मी 1999 साली महिला सहकारी बँकमध्ये जॉबला लागले. काहीतरी करावं काहीतरी करावं अशी खूप इच्छा होती. लग्नाच्या आधी मला शिक्षिका व्हायची खूप इच्छा होती, पण आपल्या इथं डीएड कॉलेज नव्हतं. त्यावेळेस कोल्हापूरला जावं लागायचं. मग पूर्वी कसं माणसं एवढ्या लांब मुलींना कुठं पाठवत नव्हते, त्यामुळं ती इच्छा माझी अपुरीच राहिली.
पाठवत नव्हते. होय.
पण सासरी आल्यावर इच्छा पूर्ण झाली याचा मला खूप अभिमान वाटतो. मग 99 साली बँकेत लागल्यामुळे नंतर थोडे दिवस विनामूल्य 6 महिने मी विनामूल्य काम केलं तिथं. कोऑपरेटिव्ह बँक होती त्यामुळं.
हो.
त्याच्यानंतर हंगामी, डेली वेजेस, मग परमनंट अशी प्रोसिजर होती. मग 2007 साली मिस्टर असे सहज म्हणायला लागले की नर्सिंग करतेस का? मग त्यावेळेस माझी पुतणी ती 1 महिना कॉलेज सुरू होऊन 1 महिना झालं होतं, ती 1 महिना जे जे मगदुमला जात होती. मग मिस्टरांच्या कुठून डोक्यात आलं कोणास ठाऊक, त्यांनी मला विचारलं जाणार का? म्हटलं ठीक आहे जाते म्हणलं. मग 3.5 वर्षाचा कोर्स मी असा अपडाऊन केला. त्यावेळेस माझी धाकटी मुलगी माझी 2 ते 2.5 वर्षाची होती.
बर.
असा हा माझा नर्सिंगचा प्रवास होता.
तुम्हाला नर्स व्हावं असं वाटलंच.
वाटलंच. मग तिथून माझा प्रवास तो नर्सिंगचा सुरू झाला.
मग त्यात अभ्यासक्रम कसा होता काय?
अभ्यासक्रम म्हणजे 3.5 वर्षाचा पिरियड म्हणजे खूप मोठा पिरियड आहे. म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड आणि हाफ इयर म्हणजे ते इंटर्नशिप असतं.
थर्ड. बर.
फर्स्ट इयरला कसं कम्युनिटी म्हणजे समाजामध्ये तुम्ही कसं बोलणार, ॲज अ नर्स म्हणून तुम्ही कसं त्यांच्याशी रिॲक्ट होणार, जर दाबून बोललं तर कोण आपल्याला माहिती देणार नाहीये, अशा पद्धतीनं.
बर. देणार नाही, बरोबर आहे.
त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट, हॉस्पिटलमध्ये काही काही इन्स्ट्रुमेंट असतात याची माहिती असते. त्याच्यानंतर हेड टू फूट म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत हा सगळा अभ्यासक्रम त्यामध्ये असतो.
त्या नखापर्यंत.
हे सगळं आम्हाला शिकायला लागतं आणि ते प्रॅक्टिकलमध्ये पण करावं लागतं.
बर.
हा असा अभ्यासक्रम असतो त्याचा.
नर्सिंगचा कोर्स कुठे केला?
डॉक्टर जे जे मगदूम 3.5 वर्षाचा कोर्स होता, जयसिंगपूरमध्ये केला.
जयसिंगपूरमध्येच. हे काम करत असताना घरच्याकडून कसा पाठिंबा तुम्हाला मिळाला?
घरच्यांकडून तर खूप सपोर्ट मिळालाय. म्हणजे तसा लग्नाच्या आधी पण नाही मिळाला, पण कारण पूर्वीची लोक तसं कुठं पाठवतच नव्हते, त्यामुळं मिस्टरांनी मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केला.
बाहेर पडूनच देत नव्हते तर
ते माझे खरे अभिमान आहेत मी सांगायला गेलं तर. त्यांनी खूप सपोर्ट केला, जा म्हटले. त्याच्यानंतर आमची परिस्थिती पण इतकी काय नव्हती, बेताचीच परिस्थिती होती. पण रोज अपडाऊन करून आणि सकाळचं सगळं आवरून घरातलं परत आल्यानंतर आवरायचं, परत मुलांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांचा अभ्यास घ्यायचं, हे सगळं ह्या पद्धतीनं तारेवरची कसरत होती.
तारेवरची कसरत.
पण मिस्टर मला खूप साथ द्यायचे. शनिवार रविवार उरलेली कामं आमची असायची, घरातली काय राहिलेली, त्यामध्ये मिस्टर खूप सपोर्ट करायचे. आणि सासरच्याकडून व्यक्तींकडून पण मला खूप सपोर्ट मिळाला.
तुम्ही नर्स म्हणून पेशंटशी कसा संवाद साधता?
पेशंटशी तर संवाद अगदी आम्ही गोड भाषेत, म्हणजे डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर या पद्धतीने करावा लागतो. एखाद्या वेळेस जर पेशंटला इंजेक्शन द्यायचं असेल, इंजेक्शन म्हणलं की सगळे घाबरतात, आपण सुद्धा घाबरतो.
घाबरतात.
इंजेक्शन जर द्यायचं असेल पेशंटला तर पेशंट म्हणतो, सिस्टर जरा हळू द्या इंजेक्शन. मग ठीक आहे म्हणतो आम्ही. मग त्याला बोलण्यात गुंतवतो. कसं गुंतवतो तर, मामा तुम्ही काय काम करताय, कुठं आहे, तुमचं घरी कोण कोण आहे, शेती आहे का, तुमची मुलं काय करतात, हे करत विचारपूस करत करत त्यांना इंजेक्शन कधी टोचलेलं हे त्यांना पण कळत नाही.
विचारपूस करत. कळत नाही.
सिस्टर हळू द्या असं म्हणतो, अहो मामा झालं इंजेक्शन देऊन, काय सांगता इंजेक्शन देऊन झालं, म्हणजे असा त्यांचा प्रतिक्रिया येते. अशा पद्धतीने आम्ही संवाद साधतो आणि त्यांच्याकडून गोड बोलून हे आमचं काम आम्ही करून घेतो.
नर्स म्हणून काम करताना एखादा आलेला अनुभव सांगा.
तसे खूप अनुभव आले, पण ज्यावेळेस माझी 2010-11 मध्ये इंटर्नशिप सुरू होती त्यावेळेस मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जॉबला होते जयसिंगपूरमध्ये, तिथं मला इंटर्नशिप मिळाली होती. मग त्यावेळेस 20 ते 21 वर्षाचा मुलगा पॉयझन घेतलेला असतो, म्हणजे त्यांची शेती होती, ते तणनाशक औषध असते ना, ते त्यानं प्राशन केलं होतं आणि पूर्ण बाटली त्यानं प्राशन केली होती आणि त्याच्या पूर्ण बॉडीमध्ये ते औषध म्हणजे पसरलं होतं आणि तो येताना सिरियस होऊन आला होता.
बर.
मग त्यावेळेस मी तिथं जॉबला होते त्यावेळेस त्याचे आईवडील खूप रडायचे. कुणालाही ऑब्व्हियसली वाईट वाटणार ना, 20 ते 21 वर्षाचा तरुण मुलगा म्हटल्यावर कुणालाही वाईट वाटणार.
वाटणार.
ते मला पाया पडायचे अक्षरशः, की ताई म्हणायचे, सिस्टर म्हणत नव्हते, ताई माझ्या मुलग्याला तेवढं, मला मुलगीच मानली होती त्यांनी.
बर.
मी इतकी त्याची काळजी घेत होते, म्हणजे पोझिशन चेंज करणं, त्याचं बेड चेंज करणं, बेडशीट चेंज करणं, त्याला हेड टू फूट सगळं स्पंजिंग करणं, हे सगळं मी त्याची भरपूर काळजी घेत होते. पण तो व्हेंटिलेटरवरच होता, जवळजवळ 8 ते 10 दिवस तो व्हेंटीवरच होता. जगण्याची शक्यता कमी होती त्याची, पण मी पुरेपूर माझ्या पद्धतीनं प्रयत्न करत होते. मग मला असं एक वेळेस वाटलं की जीवन इतकं म्हणजे सोपं आहे का, ही 20-21 वर्षाची मुलं अशा आहारी जातात की ते वडिलांनी काही बोललं किंवा प्रेम काही असू दे, प्रेम हे विरह झालेला असेल तर इतकं सोपं आहे का, आपण त्यातून उठून दुसरं पण काहीतरी करू शकतो ना, हे त्यांच्या लक्षात आलं नाहीये.
असे. करू शकतोय की हो.
आणि त्यामुळे मला तो खरोखर पहिला अनुभव माझा ग्रेट होता तो.
अजून एखादा अनुभव सांगा.
अजून एखादा अनुभव म्हणायला गेलं तर म्हणजे मी बऱ्याच लोकांची विनामूल्य सेवा करते. हा माझा जॉब आहेच, देवानं मला पुरेसा पगार दिलेला आहे, ते मी त्यात मी समाधान आहे.
आहे, त्यात समाधान आहे.
कुठंही आता मी नर्सही मला गल्लीत माहीत झाले, समाजात माहीत झाले, कुठंही मला ॲज अ इंजेक्शन असू दे किंवा सलाईन असू दे लावायला मला बोलवतात.
बर.
मग मी त्यांच्या घरी जाऊन माझे पदरचे म्हणजे पेट्रोल पैसा खर्च करून मी घरी जाऊन त्यांना सेवा देते, इंजेक्शन देते, सलाईन लावते. 2 टाइम जरी असलं, 3 टाइम असलं तरी ती माझ्यातून वेळ काढते मी आणि ते पहिला करायला देते, कारण मला समाजसेवा करायला खूप आवडते आणि नर्समुळे मला ही समाजसेवा म्हणजे देवाने मला एक ती संधीच दिलेली आहे आणि मला ती सेवा करायची देवानं मला खूप खूप मोठी संधी दिलेली आहे.
बर. करायला संधी दिली. होय.
म्हणजे असा अनुभव येतो की देव म्हणजे लोक अक्षरशः मी विनामूल्य करते, मी अजिबात एक रुपयाही कुणाकडून घेत नाहीये.
घेत नाही.
खरं लोक काय करतात, घरी येतात, माझ्या पाया पडतात अक्षरशः, ताई तुम्ही आम्हाला देवासारखं धावून आलात, घरी यायला कोण तयार होत नाही इतकं, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून येता आणि काहीतरी त्यांचं फुल ना फुलाची पाकळी म्हणून देतात, पण मी ते एक्सेप्ट करत नाहीये.
बर.
मला ते म्हणजे रुजू होत नाही एक्सेप्ट करायला, मी त्यांना ते परत देते. त्यातले एखादा नोट असेल किंवा एखादी 100 रुपये असेल तर मी ठेवून घेते, अदरवाईज मी अजिबात त्यांच्याकडून काही घेत नाही.
कोरोना काळात तुमचे कार्य कसे होते? तुम्हाला आलेला एखादा अनुभव?
कोरोना काळ सगळ्यांनाच खूप वाईट होता.
वाईट अनुभव होता. हो.
जे चांगली लोक होती ती सुद्धा त्या काळामध्ये म्हणजे भीतीने गेली.
भीतीने गेली.
ज्यांचं वय नव्हतं ती सुद्धा ती भीतीने गेली. त्यावेळेस कसं होतं, आम्ही 2020 19-20 ला कोरोना आला, त्यावेळेस आम्ही घर बांधायला काढलं होतं. मग आम्ही तिथं जवळ शेजारी आम्ही घर घेऊन राहिलो होतो. 2 रूमचं घर होतं आणि कंजेस्टेड घर होतं, आत आणि बाहेर असे 2च रूम होत्या. मग शेजारीच आमच्या एक आजी होत्या, त्या आजींना ताप आला, म्हणजे साथ हळूहळू सुरू झाली होती, विदेशातून लोक आपल्याकडे येत होते आणि इथल्या लोकांना ते पॉझिटिव्ह करत होते.
येत होते. हा. करत होते. हा.
मग आम्हाला ट्रेसिंग करायला लागायचं ना त्या लोकांचं, की कुठं त्यांच्या घरातले आणि कोण लोक पॉझिटिव्ह आलेत काय, त्यांची चाचणी करायची, स्वॅब घ्यायची, हे सगळं करायला लागायचे.
बर.
घरोघरी जाऊन आम्ही ते करायला लागायचं. एक एक वेळेला आम्हाला घरात सुद्धा लोक येऊन देत नव्हती, कारण तुम्ही ह्या क्षेत्रात आहे हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह असाल किंवा तुमच्या अंगावर ते व्हायरस असतील तर ते आम्हाला पण जंतू येऊ शकतात, म्हणून ते आम्हाला लांबूनच असे बोलायचे.
हो. त्याच्यामुळे आम्हाला पण होऊ शकत असू शकतं. हा.
मग त्या आजी होत्या, त्यांना खूप ताप आला होता, त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेत नव्हते.
बर.
मग गल्लीत असल्यामुळे माहित होतं ना मी नर्स आहे, मग ते म्हणायला लागले की तेवढे एक प्लीज सलाईन लावता काय, आणि एक इंजेक्शन आहे ते देता काय, इंजेक्शन द्या, काहीतरी द्या, तिला अजिबात विकनेस आलाय, अजिबात ताकद नाहीये आणि तुम्ही जरा काहीतरी कॉपरेट करा.
बरोबर.
मग एवढा दयावया करायला म्हणलं, मग मी गेले, सलाईन लावले त्यांना, सकाळ संध्याकाळ सलाईन, इंजेक्शन, विटॅमिनचे इंजेक्शन दिले, त्यांना ताकद आली, ते म्हणजे त्या बऱ्या झाल्या. बऱ्या झाल्यावर काय झालं, मला म्हणजे सर्दी खोकला व्हायला लागला, फिवर यायला लागला. मग ते घर कंजेस्टेड असल्यामुळे आमच्या सगळ्यांनाच झालं पॉझिटिव्ह.
झालं.
आम्ही चौघही आलो, आम्हाला चौघही टेस्ट केली, चौघही पॉझिटिव्ह आलो. आम्हाला हातकणंगले इथं RH मोठं हॉस्पिटल आहे हातकणंगलेचं, तिथं हॉस्टेल होतं मुला मुलींचं, तिथं आम्हाला ठेवलं. माझे मिस्टर DKT मध्ये त्यावेळेस सर्व्हिसला होते, त्यांचं वेगळ्या डिपार्टमध्ये, नवीन डिपार्टमध्ये बदली झाली होती आणि त्यांनी मग लॅपटॉप घेऊन तिथंच काम करत होते.
बर.
मला फिवर होता, मुलगाही मुलगीही ती, आम्ही एका ठिकाणी असल्यामुळे म्हणजे मला एवढं जास्त काही वाटलं नाही. जर वेगवेगळ्या ठिकाणी असतो तर मला खूप टेन्शन आलं असतं.
वाटलं नाही. बरोबर. वेगळ्या टेन्शन येणारच की. होय, मग काय.
आणि तिथंच आम्ही दोघंही कॉम्प्युटरवर काम करायचं. मला काम असं दिलं होतं की सगळ्या इचलकरंजीमध्ये जितकी पॉझिटिव्ह येतील त्यांची लाईन लिस्ट, म्हणजे मी सकाळी 9 वाजता जे बसायची ते संध्याकाळी 7 वाजताच कॉम्प्युटरवरून उठायचं.
बर. उठायचे.
म्हणजे हा असा अनुभव इतका विचित्र होता तो कोरोना काळातला, सगळ्यांनाच तसा अनुभव होता तो, वाईट होते दिवस.
खूप वाईट दिवस होते ते.
समाजाकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत?
समाजाकडून तशा खूप अपेक्षा आहेत, कारण आता समाज वेगळीकडं कललेला आहे. आता TV, mobile या दृष्टिकोनातून आहे. मी खास करून महिलांना जास्त सांगेन की तुम्ही आपल्या आरोग्याकडं आणि शरीराकडे जास्त लक्ष द्या. योगा, व्यायाम, प्राणायाम आणि आहार आणि स्वच्छता याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण एक स्त्री जर घरातली आजारी पडली तर ते पूर्ण घर घर थांबतच तिथं ते.
घर बस आजारच थांबतंय तिथेच.
त्यामुळं महिलांचं पहिला म्हणजे शरीर व्यवस्थित असणं गरजेचं आहे, आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. तसेच मी सगळ्या समाजाला हे पण सांगेन की मोबाईलच्या आहारी जर गेलं माणूस तर त्याला सगळे आजार होतात. एकतर डोळ्याचा आजार होतो, मणक्याचा आजार होतो, सगळे हेड टू फूट सगळेच अवयव हे दुखणं सुरू होतं, परिणाम होतं.
सगळेच आजार, परिणाम होतोच त्याच्यावर.
त्यामुळं मी समाजाला असं सांगेन की आहार, जंक फूड, फास्ट फूडचा जमाना आहे, ते न घेता तुम्ही जो सकस आहार असतो घरामधला शिजवलेला तो घ्या. त्यामुळे तुमचं आरोग्य पण चांगलं राहील आणि जीवन एकदाच मिळतं, सारखं सारखं आपल्याला काही माहित नाहीये, समजायला पाहिजे.
हे सगळ्यांना समजायला पाहिजे ना.
हा, तर हे माझं समाजाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही चांगलं राहा, चांगलं योग, व्यायाम, प्राणायाम करा. मी गेली 12 वर्ष झाले योगा, व्यायाम, प्राणायाम हे माझं डेली रुटीन आहे. मी कधीही यात खंड पडू दिलेलं नाही.
विविध रोगांनी पछाडलेला रोगी पाहून तुम्हाला काय वाटते? असा एखादा रोगी आला आणि त्याचं आपण कसं करायचं, काय करायचं असं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सगळे हा सगळेच रोगी म्हणजे रुग्ण आम्हाला समान असतात.
होय की?
एखाद्या रुग्णाला जर विविध आजार असतील, जसं शुगर असेल, बीपी असेल, कॅन्सर असेल, काही असेल, तर तो पण रुग्ण आम्हाला सेमच. आणि नुसता सलाईन लावायला आलेला, विकनेस आलाय म्हणून, तो पण रुग्ण आम्हाला सेमच असतो. सगळे सेमच असते. एक अनुभव सांगते. आमच्या शेजारी म्हणजे 2 गल्ल्या सोडून असं एक महिला होती. त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होता, हाडांचा कॅन्सर होता, बीपी होतं, शुगर होतं.
बर.
त्या पूर्ण बेड रिडन होत्या. त्यांनी मला एक दिवस त्यांचे भाऊ आले आणि मला म्हणले, मॅडम असं असं माझ्या बहिणीला असं इतके आजार आहेत आणि तुम्ही सकाळ संध्याकाळी इंजेक्शन द्यायला आणि घरी सलाईन लावायला येणार काय? ठीक आहे म्हणले, मी येते म्हटलं. मग त्या पूर्ण असं बेड रिडन होत्या, त्यांना अजिबात हालता येत नव्हतं. मग मी गेले, सलाईन लावायला लागले. मग एका लहान बाळाला जसं आपण कुरवाळतो त्या पद्धतीने मी त्यांना कुरवाळत होते रोज. आणि ते कुरवाळले ना, त्यांच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायचं.
पाणी.
म्हणजे एवढ्या अक्षरशः कसं असतं, रुग्णाला मायेची गरज असते. मायेनं जर हा तो सपोर्ट असतो ना, तो खूप महत्वाचा असतो.
औषधापेक्षा मायेची गरज असते.
त्याच्यामुळेच 50% रुग्ण बरा होत असतो.
बरोबर.
मग त्यांच्यावर मायेनं हात फिरवला, मी त्यांची स्पंजिंग हे सगळं करून आलो ना, त्यांना खूप बरं वाटायचं. मग ते त्यांच्या भावाला म्हणायचे, किती वाजले रे, अजून का आल्या नाहीत सिस्टर, त्यांना बोलवून घे की.
वाट बघत होत्या.
हा, म्हणजे इतकी माझ्या म्हणजे त्यांच्या मुलगीसारखी माझी वाट बघत होते त्या.
तुमची वाट बघत होत्या.
इतकं त्यांनी मला खूप जीव लावलेला. म्हणजे इतकी मी असं नाही की एखाद्या रुग्णाला जास्त रोग असतील तर त्यांची सेवा करायची नाही, तो पण रुग्ण आम्हाला समानच आहे.
अजून तुम्हाला काही सांगावं असं वाटतंय का?
नर्सिंग पेशाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे.
वेगळा आहे.
म्हणजे एक असं त्याला कमी लेखलं जाते, ते न लेखता एक समाजसेवा होते. या क्षेत्रामध्ये जायला समजून घ्यायला पाहिजे.
सगळ्यांनी पण हे असं समजून करायला पाहिजे, करायला पाहिजे.
या क्षेत्रामध्ये जायला कोण जास्त बघत नाही.
बघ.
पण मला देवदयेनं, देवानं बुद्धी घातली, आमच्या मिस्टरांना बुद्धी घातली आणि मी या क्षेत्राकडे गेले. माझा जो टीचिंगचा माझं जे होतं स्वप्न ते या क्षेत्रामध्ये माझं पूर्ण झालं. कारण हातकणंगले तालुक्यात 450 आशाताई आहेत आणि आपल्या इचलकरंजीमध्ये 125 आशाताई आहेत.
बर.
त्यांचं मी ट्रेनिंग सारखं माझं सतत ट्रेनिंग सुरू असतं. त्यांना मी सतत सारखं म्हणजे 25-30 25-30 ची बॅच असते, त्यांना सारखं शिकवत असते मी.
बर.
समाजामध्ये कसं बोलायचं, एखाद्या रोगाविषयी त्यांना आपण काय विचारायला पाहिजे, कशी सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही गेल्या गेल्या जर रुग्णाला म्हणजे आत विचारला, तुमच्यात कोण आजारी आहे का, कॅन्सर झाले, टीबी झालेलं कोण आहे, तुम्हाला कोणीही आत घेणार नाही.
असं घेणार नाही. बरोबर.
असं विचारा की ती घरातली स्त्री तुम्हाला तिच्या किचन कट्ट्यापर्यंत नेईल, असं तिच्याशी संवाद साधा.
संवाद साधा. बरोबर.
अशा पद्धतीने मी म्हणजे ट्रेनिंग देत असते. आपल्या इथल्या 450 आशा आणि या 125 जवळजवळ 550-600 आशांना मी आतापर्यंत भरपूर ट्रेनिंग दिलेलं आहे.
ट्रेन केलं. बर.
मी स्वतः नागपूर, जयसिंगपूर, सांगली, कोल्हापूर, मिरज इथून स्वतः मी ट्रेनिंग घेऊन येते आणि इथं सगळ्यांना ट्रेनिंग देते. आता जे माझं कार्य आहे ते इचलकरंजीमधील, मी आता माझं काम चांगलं असल्यामुळे मला ऑफिसला घेतलं, मग तिथं पीसीवर मी म्हणजे कॉम्प्युटरवर काम करते.
बर. बर. काम कर. हां.
आणि ज्या इचलकरंजीमधील ज्या सगळ्या गरोदर माता असतात, स्तनदा माता असतात, जे लहान मुलांचं लसीकरण असतं, ते लहान मुलांचं लसीकरणचं जे रिपोर्टिंग असतं दर महिन्याला, ते रिपोर्टिंग करण्याचं काम मी करते.
चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय सांगावं वाटेल?
खरोखर त्यांचा उपक्रम खूप छान असतात. दर महिन्याला त्यांचं काहीतरी सुरू असतं आणि असे सणवार जर आले तर त्यांचं खूप कार्य चांगलं आहे. सारखं त्यांचे उपक्रम म्हणजे स्पर्धा घेणं, हळदी कुंकू करणं, कुंकुमार्चन करणं, ह्या सगळ्या ज्या स्पर्धा असतात, खरोखर चौंडेश्वरी युवती फाउंडेशनचं मी खूप आभार मानते.
आज तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल युवा फाउंडेशन व युवती फाउंडेशन आपले मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
चौंडेश्वरी देवीची साडी आशीर्वाद म्हणून तुम्हाला मी देत आहे.
धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.